खरेदी खत नोंदवण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात आणि कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता नसते? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक, ॲडमिन कोर्ट कचेरी यूट्यूब प्लॅटफॉर्म. मित्रांनो, आपण एखाद्या स्थावर मिळकतीचं खरेदी खत नोंदवत असतो. ते खरेदी खत हे जर का स्थावर मिळकत ही 100 रुपयापेक्षा जास्त किमतीची असेल तर त्याचं कंपल्सरी रजिस्ट्रेशन करावं लागतं. रजिस्ट्रेशन करणे म्हणजे काय, तर रजिस्ट्रेशन ॲक्टच्या कलम 17प्रमाणे ज्या स्थावर मिळकतीचं मूल्य हे 100 रुपयापेक्षा जास्त आहे त्या मिळकतीचं दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदणी दस्त करावा लागतो. त्यासाठी त्या मिळकतीच्या किमतीवर शासनाचे जे काही आवश्यक मुद्रांक आहे ते मुद्रांक शुल्क व नोंदणी फी द्यावी लागते. जेव्हा आपण एखाद्या मिळकतीचं रजिस्टर खरेदी खत किंवा अन्य कोणताही रजिस्टर दस्त करत असतो, जसे की बक्षीसपत्र, रजिस्टर साठेखत, रजिस्टर गहाणखत किंवा अन्य प्रकारचे रजिस्टर दस्त आपण करत असतो, त्यावेळी त्या रजिस्टर दस्तासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत हे आधी आपण पाहूया. जर आपण एखाद्या मिळकतीचं खरेदी खत करत असू तर त्या मिळकतीचा, म्हणजे जी मिळकत आपण खरेदी विक्री करीत आहोत त्या मिळकतीचा चालू सातबाराचा उतारा त्या खरेदी दस्तास जोडणे आवश्यक आहे. आता चालू सातबाराचा उतारा म्हणजे नेमके काय? बऱ्याच वेळा असे होते की आपण त्या मिळकतीचे जुने सातबाराचे उतारे दस्ताला जोडतो. आपण सध्या चालू असलेले उतारे म्हणजे गेल्या काही दिवसापूर्वीचे सुद्धा उतारे त्याला चालतात, परंतु ते उतारे जास्त जुने नसले पाहिजेत. जर जुने उतारे जोडले तर ही अडचण येऊ शकते. मित्रांनो, जुने उतारे म्हणजे जे उतारे खूप दिवसापूर्वीचे, खूप महिन्यापूर्वीचे आणि खूप वर्षापूर्वीचे असतात. आणि जर आपण असे उतारे पाहून व्यवहार केला, आपण जर असे उतारे त्या खरेदी दस्ताला जोडले तर एक अडचण येऊ शकते. ती अडचण म्हणजे जर त्या मिळकतीच्या मालकाने ती मिळकत आधीच दुसऱ्या कोणाला एखाद्या रजिस्टर दस्ताद्वारे दिलेली असेल आणि त्या रजिस्टर दस्ताची अद्याप त्या मिळकतीच्या उतार्यावर नोंद आलेली नसेल तर आपण जो दस्त नोंदवत आहात तो त्या मिळकतीचा दुसऱ्यांदा नोंदवण्यात येणारा दस्त होतो आणि त्यामुळे आपल्याला त्या मिळकतीची कायदेशीर मालकी आणि कब्जे वहिवाट मिळत नाही, कारण ती त्या मालकाने आधीच दुसऱ्या कोणाला तरी दिलेली असते. त्यामुळे आपण खरेदी खत दस्ताला किंवा अन्य कोणत्याही रजिस्टर दस्ताला जर मिळकतीचे सातबाराचे उतारे, घरजागेचे उतारे, सिटी सर्वेचे उतारे हे जर जोडत असाल तर ते जास्त जुने नसले पाहिजेत. म्हणजेच खरेदी खताच्या पूर्वी आपण काही दिवस अगोदर जरी ते उतारे काढून पाहिले आणि ते दस्ताला जोडले तर हरकत नाही. परंतु सातबाराच्या उतार्याबाबतीमध्ये ही काळजी आपण जरूर घेतली पाहिजे की आपण जुने उतारे खरेदी खत दस्ताला जोडू नये. आता दुसरी महत्त्वाची कागदपत्रे असतात ती म्हणजे लिहून देणार, लिहून घेणार आणि त्या दस्ताला जर का मान्यता देणार कोणी असतील आणि ज्यांची नावं त्या दस्तामध्ये लिहिलेली असतील तर त्या खरेदी देणार, घेणार व मान्यता देणार या सर्वांचे फोटो आणि आधार कार्डची झेरॉक्स तसेच पॅन कार्ड जे आहेत ते आवश्यक असतात. जो व्यक्ती एखादी शेतजमीन खरेदी घेत असेल तर त्या खरेदी घेणाऱ्याकडं शेती असणं हे आवश्यक असतं आणि त्यासाठी त्या व्यक्तीच्या स्वतःच्या शेतजमिनीचा उतारासुद्धा म्हणजे घेणाऱ्याच्या स्वतःच्या मालकीचा जमिनीचा सातबाराचा उतारासुद्धा त्या खरेदी दस्ताला जोडणे आवश्यक असते. म्हणजेच देणार व घेणार या दोघांचे सातबाराचे उतारे जमिनीच्या बाबतीमध्ये आणि देणार, घेणार, मान्यता देणार तसेच ओळख देणार या सर्वांचे आधार कार्डसुद्धा ओळख प्रूफसाठी आपण त्या ठिकाणी जोडणे आवश्यक असते. एखादी मिळकत ही नवीन शर्तीची होती आणि ती नंतर जुनी शर्त झालेली आहे, त्याबाबत आदेश असेल तर तो आदेशसुद्धा आपण त्या खरेदी खताला जोडणे आवश्यक असते. एखादी NA मिळकत म्हणजे बिनशेती मिळकत जर आपण खरेदी घेत असू तर बिनशेती आदेश आणि नकाशा हा सुद्धा वरील कागदपत्रांसोबत त्या दस्ताला जोडणे आवश्यक असते. ही सर्व कागदपत्रे जोडल्यानंतर आपण जो ड्राफ्ट तयार केलेला आहे दस्ताचा, त्यावर सर्वांनी सह्या करून तो दुय्यम निबंधक यांच्याकडे स्टॅम्प ड्युटी भरून नोंदणीसाठी दिला जातो आणि दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये म्हणजे सबरजिस्ट्रार कार्यालयामध्ये त्या दस्ताची नोंदणी होते. नोंदणी झाल्यानंतर जो मूळ दस्ता असतो तो लिहून घेणाऱ्यांना दिला जातो आणि त्याची झेरॉक्स प्रत आपण संबंधित महसूल अधिकारी किंवा घरजागा असेल आणि ती घरजागा जर का ग्रामपंचायत हद्दीमध्ये असेल, नगर परिषद हद्दीमध्ये असेल, महानगरपालिका हद्दीमध्ये असेल तर त्या त्या संबंधित अधिकारी यांना आपण त्याची प्रत देऊन मी ही मिळकत खरेदी घेतलेली आहे, माझं या खरेदी खताप्रमाणे त्या मिळकतीच्या उतार्यावर नाव लावावं अशा प्रकारे अर्ज देऊ शकतो. त्या गावामध्ये जर सिटी सर्वेचा अंमल झालेला असेल तर सिटी सर्वे उतार्यावर सुद्धा नाव नोंदणीसाठी आपण दस्ताची झेरॉक्स आणि अर्ज देऊन सिटी सर्वेलासुद्धा आपलं नाव नोंदणी करू शकतो. त्या दस्ताची एक दुसरी डुप्लिकेट प्रत ही दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये ठेवून घेतली जाते आणि जेव्हा कोणी त्या दस्ताची सहीशिक्क्याची नक्कल मागणी करतात तेव्हा त्यांना दुय्यम निबंधक यांनी आपल्या दस्ताची जी प्रत त्यांच्या कार्यालयामध्ये ठेवून घेतलेली आहे त्यावरून झेरॉक्स काढून त्यावर सहीशिक्के करून त्या दस्ताची प्रत ही सहीशिक्क्याची प्रत म्हणून संबंधितांना दिली जाते. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडलेली असेल. जर ही माहिती आपल्याला आवडली असल्यास या माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर व्हिडिओ कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा आणि जर का आपल्याला हाईप नावाचं बटन जर व्हिडिओच्या खाली यूट्यूबवर दिसत असेल तर त्याला क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. ज्याप्रमाणे आपण लाईक करतो त्याचप्रमाणेचं ते बटन आहे. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा. धन्यवाद.